नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सायली तुमचं अभ्यासाशी मैत्री विथ सायली 96 या आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. तर काल आपण बघितलं होतं घातांक व घनमूळ याचा आपण अभ्यास केला होता आणि आपल्याला आज काय करायचं आहे, काल जो काय आपण अभ्यास केला आहे त्या अभ्यासावर डिपेंड असणारे प्रश्न सोडवायचे आहेत, म्हणजे त्याच्यावरचा स्वाध्याय सोडवायचा आहे. बघा, स्वाध्यायामधला पहिला प्रश्न काय सांगितला आहे, 19,683 या संख्येचे घनमूळ किती? कसं काढणार या संख्येचं घनमूळ? 19,683 या संख्येचे घनमूळ किती? बघा, या संख्येचं घनमूळ किती येईल? संख्या काय दिली आपल्याला 19,683. लिहून घ्या खाली 19,683. आपल्याला काय काढायचे, घनमूळ काढायचे. म्हणून आपण काय करूयात, या संख्येला शेवटचे 3 अंक काय करूयात, वेगळे घेऊयात. कारण का आपल्याला घनमूळ काढायचे म्हणून आपण 3 अंक वेगळे घेतलेत. ज्यावेळेस आपल्याला वर्गमूळ काढायचं असेल त्यावेळेस आपण 2 अंक घ्यायचे आणि आपल्याला आता काय घ्यायचे, घनमूळ घ्यायचे. म्हणून आपण एकक स्थानचे, एकक दशक शतक स्थानचे 3 अंक वेगळे घेतले. आता बघा, आपल्याला शेवटचा अंक काय आहे, एकक स्थानचा अंक आहे 3. काल आपण घन घेतले होते बघा 1 ते 10, बरोबर आहे. काल आपण घन 1 ते 10 घेतले, त्या घनामध्ये आपल्याला माहीत होतं 1चा घन 2चा घन तुम्ही पाठ केला असेल, बरोबर. त्या घनामध्ये 3 कुठल्या एकक स्थानी येतं बघा, कुठल्या ह्याच्या 3. 7चा घन किती आहे माहिती आहे तुम्हाला? 7चा घन बरोबर 343. किती आहे 7चा घन? 343. म्हणजे एकक स्थानी किती येत आहे, 3. असे कोणते कोणते अंक आहेत ज्याच्या एकक स्थानी 3 येत आहे? फक्त 7चा घन आहे त्याच्या एकक स्थानी 3 येत आहे. म्हणजे 1 ते 10च्या मध्ये, 1 ते 10च्या मध्ये 7 असा अंक आहे ज्याच्या एकक स्थानी 3 येते. इथे एकक स्थानी किती आहे, 3. म्हणजे असा एकक स्थानी 3 असणारा अंक काय असेल शेवटी 7 असेल. कळलं तुम्हाला? एकदम सोपं सांगितलं आहे. आपल्याला घनमूळ काढायचे म्हणून आपण शेवटचे 3 अंक या संख्येचे सेपरेट केले आणि त्याचं एकक स्थान बघितलं. हा एकक स्थानचा अंक 3 आहे, मग 3 घनमूळ असणारा आपला अंक कुठला आहे, 7, बरोबर. म्हणून आपण 7 घेतलं. आता तुम्ही पर्यायामध्ये बघू शकता 7 अंक असणारे 2 पर्याय आहेत, म्हणजे पहिला आणि दुसरा पर्याय कट झाला. मग हा एकतर 17 येईल किंवा 27 येईल. आता कुठलं आहे ते आपण चेक करूयात. बघा, आता इकडं राहिले किती, 19 आहे. इथं 19 आहे म्हणजे आपल्याला बघा एक आता मी तुम्हाला घन कालच पाठ करायला सांगितले होते, नसतील केले तर समोर तुम्ही लिहून ठेवू शकता किंवा इथं आपण एकदा लिहून घेऊयात. 1चा घन 1, 2चा घन 4, 3चा घन 27, 4चा घन 64, 5चा घन 125, 6चा घन 216, 7चा घन 343, 8चा घन 512, 9चा घन 9चा घन 729 आणि 10चा घन 1000. क्लिअर आहे? लक्षात आलं काय केलं ते? आता आपल्याला काय केलं आपण बघा, 7चा घन 343 आहे. बाकीच्या कुठल्या ह्याच्यामध्ये 3 अंक शेवटी आहे का? नाही, फक्त 7च्या घनामध्ये 3 अंक शेवटी आहे, म्हणून आपण 7 घेतलं. आणि आता बघा कुठल्या संख्येचा 19 आहे, बरोबर. मग कुठल्या संख्येचा घन बघा बरं 19पेक्षा लहान 19पेक्षा कमी आहे तर 2चा, कारण 2चा घन किती आहे? सॉरी, इथं 4 नाही, इथं 8 आहे, सॉरी हां. 2चा घन किती आहे? 8 आहे. मग 2चा घन 8, 3चा घन 27. 27 ही संख्या 19पेक्षा मोठी आहे का नाही? आहे. मग आपल्याला काय करायचं, इकडं जो काही अंक राहील त्या अंकाच्या कमी असणारा घनसंख्या शोधायची. मग किती आहे ती घनसंख्या? 2. 2चा घन किती आहे? 8. म्हणून आपल्याला 7च्या अलीकडे किती येईल? 2 येईल. अशा प्रकारे आपल्याला उत्तर काय आलं? 27. उत्तर काय आलं आपलं? 27. त्याच्यानंतर दुसरा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 2 काय सांगितलं आहे?